लिपिक व्हायचंय, पण सुरुवात कुठून आणि कशी करायची हा प्रश्न पडलाय? तर मग अजिबात काळजी करू नका, कारण प्रशासकीय सेवेत करिअर करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी आजचा आपला हा आढावा म्हणजे एक परफेक्ट रोडमॅप असणार आहे. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की लिपिक म्हणजे नेमकं कोण. बघा, लिपिक म्हणजे केवळ फायली सांभाळणारा कर्मचारी नाही, तर तो कोणत्याही ऑफिसचा, मग ते सरकारी असो वा खाजगी, एक महत्त्वाचा कणा असतो. खरं तर त्यांच्याशिवाय कुठल्याच ऑफिसचं काम पुढे सरकूच शकत नाही.
मग आता आपण या प्रवासाला सुरुवात करायला तयार आहोत. चला, लिपिक बनण्याचा हा संपूर्ण मार्ग कसा आहे याचा प्रत्येक टप्पा अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
आपल्या प्रवासातला पहिला थांबा आहे लिपिकाच्या जबाबदाऱ्या. म्हणजे लिपिक म्हणून नक्की कोणती कामं करावी लागतात आणि याच कामांमुळे हे पद इतकं महत्वाचं का मानलं जातं ते पाहू.
लिपिकाचं काम ना खूप इंटरेस्टिंग आणि विविधतेने भरलेलं असतं. म्हणजे बघा, एकीकडे महत्त्वाच्या फाईल्स आणि रेकॉर्ड्स सांभाळायचे, कम्प्युटरवर डेटा एंट्री करायची, तर दुसरीकडे थेट नागरिकांशी बोलायचं, त्यांचे अर्ज स्वीकारायचे. ही सगळी कामं ऑफिसचे इंजिन सुरळीत चालू ठेवण्यासारखीच आहेत.
आत्ता वळूया पुढच्या टप्प्याकडे. कोणत्याही प्रवासासाठी जसं तिकीट लागतं, तसंच या करिअरसाठी पण एक एंट्री तिकीट गरजेचं आहे. चला पाहूया हे तिकीट मिळवण्यासाठी काय काय लागतं.
पात्रता तशी खूप सरळ आहे. कमीत कमी 12वी पास असणं गरजेचं आहे. पण हो, एक गोष्ट लक्षात घ्या, काही खास पदांसाठी डिग्रीसुद्धा मागितली जाऊ शकते. वयोमर्यादा साधारणपणे 18 ते 38 वर्षे असते आणि नियमांनुसार त्यात सवलतही मिळते. पण सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे टायपिंग आणि कम्प्युटरचं ज्ञान. या दोन गोष्टींशिवाय या क्षेत्रात पुढे जाणं जवळजवळ अशक्यच आहे.
चला, आता आपण आलो आहोत या प्रवासाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे सरकारी लिपिक पदापर्यंत पोहोचण्याचा नेमका मार्ग. ही भरती प्रक्रिया कशी असते ते आपण आता टप्प्याटप्प्याने समजून घेऊ.
ही प्रक्रिया खूपच पारदर्शक असते. सुरुवात होते जाहिरात प्रसिद्ध होण्यापासून. मग आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. खरी कसोटी लागते ती लेखी परीक्षा आणि टायपिंग टेस्टमध्ये. हे दोन मोठे टप्पे पार झाले की मग होते कागदपत्रांची तपासणी आणि मग शेवटी हातात येतं नियुक्तीपत्र. असा असतो हा अर्जदारापासून कर्मचारी होण्यापर्यंतचा प्रवास. आता लेखी परीक्षेबद्दल थोडं बोलूया. यात सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी इंग्रजी भाषा आणि कम्प्युटरचं ज्ञान यावर जास्त भर असतो. का? कारण लिपिकाला आजूबाजूला काय चाललंय हे माहीत हवं, तार्किक विचार करता यायला हवा आणि अर्थातच भाषा आणि कम्प्युटरवर चांगली पकड हवी. त्यामुळे तयारी करताना हे विषय पक्के करणं फार गरजेचं आहे.
बरं, इतकी मेहनत घेतल्यानंतर फळ काय मिळणार हे जाणून घ्यायला सगळ्यांनाच आवडतं. म्हणजे लिपिक म्हणून कुठे काम करण्याची संधी मिळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पगार किती असतो. चला आता हे पाहूया.
ही गोष्ट खरंच खूपच भारी आहे. लिपिक म्हणून कामाच्या संधी इतक्या ठिकाणी आहेत की विचारू नका. अगदी आपल्या जवळच्या तहसील कार्यालयापासून ते थेट मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पोलीस स्टेशन, शाळा, कॉलेजेस, न्यायालयं, बँका, प्रत्येक ठिकाणी लिपिकांची गरज असतेच आणि हेच ह्या करिअरचं स्थैर्य दाखवतं. आणि आता तो आकडा ज्याची सगळी वाट पाहतायत, पगार. सातव्या वेतन आयोगानुसार लिपिक पदासाठी सुरुवातीची पगार श्रेणी ही साधारणपणे 19,900 ते 63,200 रुपयांपर्यंत असते. अर्थात वेगवेगळ्या विभागांनुसार यात थोडा फरक असू शकतो, पण एक चांगली आणि सुरक्षित सुरुवात नक्कीच आहे.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. लिपिक म्हणून नोकरी लागली म्हणजे प्रवास संपला असं नाही. उलट इथून तर एका नव्या प्रवासाची सुरुवात होते. यानंतर करिअरमध्ये पुढे जाण्याचे कोणते मार्ग आहेत तेही पाहूया.
हा बघा, हा आहे करिअरच्या प्रगतीचा एक सरळ मार्ग. लिपिक म्हणून सुरुवात केल्यानंतर काही वर्षांचा अनुभव आणि विभागीय परीक्षा देऊन वरिष्ठ लिपिक, त्यानंतर सहाय्यक आणि पुढे अधीक्षक अशा मोठ्या पदांपर्यंत नक्कीच पोहोचता येतं.
थोडक्यात सांगायचं झालं तर प्रशासकीय क्षेत्रात एक स्थिर, सुरक्षित आणि प्रतिष्ठित करिअरची सुरुवात करायची असेल तर लिपिक हे पद म्हणजे त्या करिअरच्या शिडीवरची पहिली पण सगळ्यात भक्कम पायरी आहे.
तर मग ही सगळी माहिती ऐकल्यानंतर आता स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा, प्रशासकीय सेवेमधली ही पहिली पण मजबूत पायरी आपल्या भविष्यासाठी योग्य आहे का, यावर नक्कीच विचार व्हायला हवा.